मुंबई वडोदरा महामार्गातील एक मोठा भ्रष्टाचार उघडकीस आलेला आहे. पालघरच्या जिल्हा अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना 1 कोटी 70 लाख रुपये भरण्याचे आदेश दिलेले आहेत. कारण काय, तर या शेतकऱ्यांनी त्यांच्या पोल्ट्री शेड्स आणि काही बांधकामं ही जात नसताना, त्याचबरोबर झाडंही महामार्गामध्ये जात नसताना काही रकमा ह्या वसूल केल्या आणि त्या संदर्भात जिल्हा अधिकाऱ्यांनी त्यांना आदेश दिलेला आहे, ही पूर्ण रक्कम तुम्ही शासन जमा करा. त्यांच्या जमिनीवरही बोजा चढवण्यात आलेला आहे. प्रत्यक्षात जिल्हा अधिकाऱ्यांनी जी चौकशी समिती नेमली होती त्या चौकशी समितीने काय जो अहवाल दिला असेल त्या अहवालानुसार या प्रकरणामध्ये, या भ्रष्टाचारामध्ये जे कोणी जबाबदार आहेत त्या सर्वांवर कारवाई होणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेस भूसंपादन केलं जातं त्यावेळेस भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी, त्याचबरोबर भूसंपादन जी संस्था आहे त्याचे अधिकारी, कृषी, PWD, जे जे तिथल्या ज्या शासकीय कर्मचाऱ्यांशी संबंधित, शासकीय कार्यालयांशी संबंधित ज्या पण यंत्रणा आहेत त्या तिथे हजर राहतात. जमिनीची मोजणी होते आणि मोजणी झाल्यानंतर अहवाल दिला जातो. आता जर शेतकऱ्यांनी 1 कोटी 70 लाखाची रक्कम जर हडप केली असेल तर ती कशाच्या आधारावर, तर या सगळ्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या अहवालाच्या आधारावर. म्हणजे भूसंपादन प्रक्रिया ही खूप मोठी आहे आणि ही सगळी प्रक्रिया अत्यंत खोट्या पद्धतीने दिशाभूल करणारी आणि खोटी कागदपत्र तयार करणारी आहे. आणि म्हणूनच या प्रकरणाशी संबंधित असलेले सगळे अधिकारी, कर्मचारी यांच्यावर गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे. कारण हा शासनाची फसवणूक करणारा गुन्हा आहे. अशाच प्रकारचे कोट्यावधी रुपये हे पालघर जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी खाल्लेले आहेत, हडपलेले आहेत. धनाजी तोरसकर हा त्यातला मधला मोठा मासा, आता त्याच्यावरही अजून कारवाई झालेली नाही. शेतकऱ्यांवर मात्र आता कारवाया सुरू झालेल्या आहेत, त्यांच्या जमिनींवर बोजा चढवणं सुरू आहे. माझी जिल्हाधिकाऱ्यांना एक विनंती आहे की हे प्रकरण नेमकं कसं आहे ते समजून घ्या. या प्रकरणामध्ये कोण कोण सामील होते ते तपासा. शेतकऱ्यांना कोणी पाठीशी घातलं याचा शोध घ्या आणि जबाबदार असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, तरच ही संगनमताने केलेली लुटमार ही थांबेल. कारण प्रत्येक भूसंपादनामध्ये महसूल खात्याचे अधिकारी, कृषी खात्याचे अधिकारी असतील, भूमी अभिलेख अधिकारी असतील, PWDचे अधिकारी असतील, हे सगळे संगनमताने खोटी कागदपत्र देतात आणि खोट्या कागदपत्रांच्या आधारावर शेतकऱ्यांच्या नावावर पैसे काढले जातात आणि ही सगळी मंडळी ते पैसे वाटून घेतात. आणि म्हणूनच या प्रकरणामध्ये जसे किराट गावातील शेतकरी हे सामील आहेत, त्यांच्या खात्यावर पैसे गेलेले आहेत, ते मुख्य आरोपी ते आहेत, पण त्याचबरोबर त्यांना सहकार्य करणारे आणि खोटी कागदपत्र बनवणारे, त्याच्या कागदपत्रावर सह्या करणारे जे कोणी कर्मचारी अधिकारी असतील त्यांच्यावरही कारवाई ही झालीच पाहिजे.